नमस्कार मित्रांनो, मी Dowser Prashant आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे भुजलधारा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा पण बोरवेल मी फक्त 11 इंचाच्या रॉडने आणि नारळाच्या साह्याने चेक केलेला आहे. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, हा बोरवेल पॉईंट त्या दिवशी पाहण्यात आलेल्या 6 बोरवेल पॉईंटमधल्यापैकी 3 नंबरचा बोरवेल पॉईंट असून याच्या आधी एक बोरवेल पॉईंटचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याचं ड्रिलिंग पण झालेलं आहे आणि त्याचा रिझल्ट पण आलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की आय बटनमध्ये तुम्हाला तो पाहावयास मिळेल. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की जसं तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पाहत आहात, मी कुठलाही शेतात किंवा प्लॉटवर पॉईंट चेक करायला गेलो की मी फक्त एक रॉड घेऊन त्या शेताच्या भोवती पहिली चक्कर मारतो आणि त्यानंतर माझ्या हातातील जो रॉड आहे तो मशीनसारखा त्या पॉईंटच्या दिशेनं तोंड करू लागतो. आणि शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस मी एका हातात रॉड घेऊन शेताच्या भोवती फिरत असतो त्यावेळेस ज्यावेळेस मला रॉड एक ठराविक दिशा दाखवत असतो त्यावेळेस माझ्या डोक्यात त्याचा मॅप तयार होत असतो. शेतकरी मित्रांनो तेथे मला एका मित्राने विचारलं की तुमच्याकडे पाणी पाहण्याची मशीन नाही का? शेतकरी मित्रांनो मी त्याला एक चांगल्या पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे जे मला त्यावेळेस सुचलं. मित्रांनो माझ्या हातातील रॉड हे जर मशीनसारखं काम करत असतील तर का मी मशीनचा वापर करू? शेतकरी मित्रांनो बऱ्याच अशा मशीन्स आहेत की ज्या हातात घेतल्यावर डायरेक्ट पॉईंटच्या दिशेनं तोंड करू लागतात. त्याच पद्धतीने माझ्या हातातील रॉड हा पण पॉईंटच्या दिशेनं तोंड करू लागतो आणि शेवटी ज्यावेळेस मी शेतकरी मित्रांनो पॉईंटच्या जवळ पोचतो त्यावेळेस तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो की मी कुठल्याच पद्धतीनं स्लो पद्धतीनं चालत नाही, मी फक्त एका फास्ट स्पीडनं त्या पॉईंटच्या दिशेनं चालत असतो. आणि शेवटी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की मी गोल गोल फिरत त्या पॉईंटवर येऊन पोचतो, कारण तिथपर्यंत आणण्याचं काम माझ्या हातातील रॉडने केलेलं असतं.
तिकडे चालू असतं, वर चालू असतं.
शेतकरी मित्रांनो मी ज्यावेळेस एखाद्या प्लॉटवर एखाद्या शेतात पाणी चेक करत असतो त्यावेळेस मी फक्त रॉडच्या मागं मागं चालत असतो, ना की मी रॉडच्या पुढं पुढं चालत असतो.
<laughs> मी इकडे आले, तुम्ही तिकडे जात आहे.
रॉड मला ज्या दिशेनं नेईल मी त्या दिशेनं चालत असतो. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, जे पाणी पाहावयास शिकू इच्छितात त्यांची चूक हीच होते की ते ज्यावेळेस पाहायला शिकण्याची सुरुवात करतात त्यावेळेस ते रॉडच्या पुढं चालायला लागतात. म्हणजे त्यांच्या डोक्यात असतं की मी पाणी पाहतोय. आणि मित्रांनो माझ्या अनुभवात आलेलं आहे की जर तुमच्या डोक्यात पाणी पाहतोय असा जर विषय असेल आणि तुम्ही सारखा पाण्याचा विचार करत असाल तर तुमच्या हातातील रॉड, तुमच्या हातातील नारळ तुम्हाला नक्की चुकवण्याचे चान्सेस असतात. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे की तुम्हाला तुमचा रॉड जे दाखवतोय, जे सांगतोय त्याच्या मागे चालायचं आहे. जर तुम्ही तुमचं डोकं रॉडच्या पुढं चालवलं तर तुमचा पॉईंट चुकण्याचे चान्सेस 100% राहतात. शेतकरी मित्रांनो शेवटी तुम्ही पाहताय की मी गोल गोल फिरून एक आता जिथं रॉड क्रॉस होतात तिथं एक सेंटर पॉईंट मी फिक्स करत आहे. शेतकरी मित्रांनो, ही बरेच वर्ष वापरलेली कला आहे आणि तुम्ही यूट्यूबवर कुठल्याही चॅनलवर पाहू शकता, परंतु ही टेक्निक तुम्हाला कुठेच पाहावयास मिळणार नाही. फक्त जे कॉपी करणारे आहेत किंवा जे माझे चेले आहेत त्यांच्याचकडे ही टेक्निक तुम्हाला पाहावयास मिळेल. शेतकरी मित्रांनो आणि माझ्या बांधवांनो, जे पाणी पाहावयास शिकत आहेत, बऱ्याच लोकांनी मला लास्ट व्हिडिओमध्ये कॉमेंट टाकलेली आहे की दोनपेक्षा जास्त लाईनचा पॉईंट निघत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, मला असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे की पाणी वाढत वाढत गेलेलं आहे, म्हणजे तेथे दोनही धारा तुटलेल्या आहेत, तीनही धारा तुटलेल्या आहेत आणि जवळपास चारही धारा तुटलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं मला नारळ रिस्पॉन्स देतो त्या पद्धतीनं मी पाण्याच्या धारा काढतो, ना की मी स्वतः ठरवतो की तेथे किती पाण्याच्या धारा आहेत. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, गेले 6 वर्ष झालं मी हेच 11 इंचाची रॉड वापरतोय आणि याच पद्धतीनं मी पॉईंट काढतो. आणि शेतकरी मित्रांनो, मला आनंद वाटतो की या पद्धतीनं काढलेला पॉईंट कधीच फेल जात नाही. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, फेल जात नाही याचा अर्थ असा नाही की तो ड्राय जात नाही. फेल जात नाही याचा अर्थ की या वर्षी जरी ड्राय गेला तरी पुढच्या वर्षी तो पॉईंट चालून जातो. असं नाही की प्रत्येक ठिकाणी पाणी निघतंच. शेतकरी मित्रांनो, कधी कधी मीही माणूस आहे, कधी कधीही माझेही अंदाज चुकतात, परंतु पॉईंट मात्र कधी माझा आतापर्यंत चुकलेला मला अनुभवास आलेला नाही. शेतकरी मित्रांनो आणि पाणी शिकू इच्छिणाऱ्या माझ्या बांधवांनो, तुम्हाला जर चांगल्या पद्धतीनं पाणी पाहावयास शिकायचं असेल तर नक्की तुम्ही 11 इंचाची रॉड वापरा, 1 फुटाचे वापरा, 2 फुटाचे वापरा किंवा कितीही मोठे रॉड वापरा, परंतु ही जी मी टेक्निक डेव्हलप केलेली आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही वापरण्याचा प्रयत्न केला तर 100% मित्रांनो मला वाटतं की तुम्हाला चांगल्या पद्धतीचं यश मिळू शकतं आणि तुम्हाला कधीही सेंटर पॉईंट काढण्यामध्ये कन्फ्युजन होणार नाही.
असं असं तोंड. इकडे इकडे म्हणजे दिसत. काढ की.
कारण मी जी टेक्निक डेव्हलप केलेली आहे त्या टेक्निकनुसार माझ्या हातातील रॉड तुम्हाला डायरेक्ट सेंटर पॉईंटवरच नेऊन सोडतात आणि जेथे रॉड क्रॉस होतो तेथेच तुमचा नारळ उभाच राहतो, ना की तो पडतो.
हा, ते असं त्याला छान दिसतंय.
याचा अर्थ तो सेंटर पॉईंट फिक्स असतो आणि परफेक्टच असतो. शेतकरी मित्रांनो, मला एका व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं होतं की तुमचे जे असे रॉड आहेत ते फक्त बारीकच पाण्याच्या धारा पकडू शकतात, परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळेल की या 11 इंच रॉडची काय कुवत आहे आणि काय कॅपॅसिटी आहे आणि ते कुठल्या पद्धतीचं पाणी हुडकून देऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही कन्फ्यूज न होता जर सेंटर पॉईंट काढण्याची पद्धत शिकायची असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हीही एका रॉडनी सेंटर पॉईंट काढायला चांगल्या पद्धतीनं शिकू शकाल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा आणि माझं हिंदी चॅनल बोरवेल रिसर्च या दोन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.